श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. राशीनुसार काय केल्याने तुम्हाला लवकर यश प्राप्त होईल? मेष राशीच्या लोकांनी गूळ लहान मुलांमध्ये वाटावा. वृषभ राशीच्या लोकांनी दही दान करावे. मिथुन राशीच्या लोकांनी गाईला हिरवा चारा खायला द्यावा. कर्क राशीच्या लोकांनी चांदीच्या ग्लासमध्ये दूध प्यावे. सिंह राशीच्या लोकांनी माकडांना गूळ खायला द्यावा. कन्या राशीच्या लोकांनी हिरव्या वस्तू वाहत्या पाण्यात सोडाव्यात. तूळ राशीच्या लोकांनी साबुदाणे दान करावेत. वृश्चिक राशीच्या लोकांनी मंदिरात बुंदीचे दान करावे. धनु राशीच्या लोकांनी पिवळा रुमाल नेहमी जवळ ठेवावा. मकर राशीच्या लोकांनी मजूर लोकांना जेवण दान द्यावे. कुंभ राशीच्या लोकांनी मांस व मद्यपान करू नये. मीन राशीच्या लोकांनी रोज कपाळाला हळदीचा टिळा लावावा. असे केल्याने वरील सांगितल्याप्रमाणे सर्व राशीच्या लोकांनी हे उपाय करून पाहावेत. त्या सर्वांना लवकरच यशप्राप्ती होईल. धन्यवाद. अशाच उपायांसाठी फॉलो करा.